मुंबईतल्या पर्यटन स्थळांवरती अद्ययावत शौचालय उभारण्यासाठी पस्तीस कोटींचा निधी. देश परदेशातील पर्यटक मुंबईमध्ये येत असताना त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी पालकमंत्री दीपक केसरकरांकडून शौचालय बांधण्याच्या सूचना. पश्चिम रेल्वेवर आज रात्री साडेसहा तासांचा मेगा ब्लॉक. गोरेगाव ते कांदिवलीवर नवीन सहाव्या मार्गिकेसाठी रात्री अकरा ते मंगळवारी पहाटे साडेपाच पर्यंत सुरू राहणार काम. पुण्यातील चतुर्शृंगी मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम नवरात्र उत्सवापूर्वी पूर्ण, त्यामुळे रविवारपासून मंदिर दर्शनासाठी खुलं होणार. एसटी महामंडळाचे पद अजूनही घेतलेले नाही याची महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. शिर्डीच्या साईबाबांना सुवर्ण हिरे जडित बारा लाखांचा मुकुटदान. साईबाबा संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गडिलकर यांची माहिती. बारा लाख सत्तर हजार रुपयांचा हा मुकुट असल्याची दिली माहिती. सप्तशृंगी घाट रस्ता आजपासून पुढचे तीन दिवस बंद राहणार. सकाळी सात ते दुपारी बारा पर्यंत वाहनांना बंदी. संरक्षक जाळी बसवण्यासाठी बंद घाट रस्ता करण्याचा निर्णय. गणपती विसर्जनावेळी मोठी दुर्घटना टळली. तराफा बोट उलटली. गणेश भक्त मात्र सुखरूप. समुद्राबाहेर एका गणेश भक्ताला उपचारासाठी रुग्णालयात करण्यात आलं होतं दाखल. मुंबईच्या कांदिवलीमध्ये भाजप आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते समोरासमोर. पोलिसांनी घोषणाबाजी करणाऱ्या कार्यकर्त्यांना बाजूला केल्यानं संघर्ष टळला. लोखंडवाला इथल्या रस्त्यासाठी अतुल भातखळकर आंदोलनात प्रकाश सुर्वे समोर आल्यानं झाला तणाव. डोंबिवलीमध्ये फळ विक्रेत्याचा घृणास्पद प्रकार. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लघुशंका करत असतानाचा व्हिडिओ व्हायरल. चौकशीनंतर फळ विक्रेता पोलिसांच्या ताब्यात. मुंबईच्या आझाद मैदानात हिंदुत्ववादी संघटनेचं आंदोलन. तिरुपती बालाजी मंदिरात भेसळयुक्त प्रसाद प्रकरणी माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांना तात्काळ अटक करा, हिंदुत्ववादी संघटनेची मागणी. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.